शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत द्या. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटाने पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहेत. सरकारने 4892 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देऊन राज्यातील सोयाबीन खरेदी करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. पीक विमा कंपनीच्या विरोधात ज्येष्ठ विविध RN Dorade Patil सरकारची बाजू मांडणार. राज्यामध्ये सरकारने दिले नियुक्तीचे आदेश. आमदार राजनाथ सिंग पाटील यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले. लहरी वातावरणामुळे शेतकरी मोठा कोटीला आला तर कांदा, हरभरा, गहू आदी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव. रब्बीसाठी ई पीक पाहणीस 15 जानेवारीपर्यंत मुदत. पीक विमा अनुदान व योजनेसाठी नोंद गरजेची. रब्बी हंगामासाठी 1 डिसेंबरपासून राज्यात ई पीक पाहणी सुरू झालेली आहेत. 15 जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी नोंदणी करता येणार आहेत. यासाठी शासनाने पूर्वीच्या ॲपमध्ये काही तांत्रिक दुरुस्त करून नवीन रूपामध्ये ॲप उपलब्ध केलेला आहे. हमीभावाने सोयाबीन खरेदी सुरू झाली तर 4892 रुपये भाव जाचक अटीने उत्पादकांमध्ये नाराजीचा सूर. नाफेड NCCकडून शेतकऱ्यांची फसवणूक सुरू तर महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचा आरोप. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस बाजार भाव 7235 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे कापसाची खरेदी झाली तर कापसाला 7235 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. लाडकी बहीण मानधनापासून अंगणवाडी सेविका वंचित, शासन विचार करत नसल्याची खंत. 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू झालेल्या आहेत. योजनेचा हप्ता प्रत्येक महिलेला मिळावा यासाठी पहिल्या टप्प्यात सर्व्हर डाऊन असूनही रात्रीचा दिवस करून अंगणवाडी सेविकांना हे काम केलेले आहे. योजनेअंतर्गत शासनाने प्रति लाभार्थी 50 रुपये मानधन देण्यात आश्वासन दिलेले आहे, पण अद्यापही मानधन दिलेले नसल्याने अंगणवाडी सेविका शालेय कामकाज, शासनाची इतर कामे तात्पुरती करतात. अशा परिस्थितीमध्येही शासन यांचा विचार करत नाहीत ही खंत आहे. तर शासनाने तातडीने मानधन द्यावे अशी मागणी अंगणवाडी सेविका करत आहे. जिल्हा बँकेकडून 396 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप. रब्बी हंगामामध्ये 57.63% उद्दिष्ट पूर्ण झालं. बटाटा, कांदा, ऊसाचा समावेश असणार. अवकाळीचा 9,000 शेतकऱ्यांना दणका. 8 महिन्यामध्ये 3,899 क्षेत्रावर नुकसान. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्या, आमदार संदीप क्षीरसागरांची प्रशासनाकडे केली मागणी. अर्थसंकल्पापूर्वी बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा. PM किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणाचा GST हटणार. नोव्हेंबर महिन्यामध्ये भुसावळ विभागाला 1,38,046 कोटींचा महसूल प्राप्त झाला. जिल्ह्यातील 11 लाख शेतकरी वाऱ्यावर. नुकताच 1 रुपयाचा भूलभुलैया. दिवाळीतील अग्रिमची रक्कम अद्यापही मिळाली नाही. सप्टेंबरमधील अतिवृष्टीचे 510 कोटींवर ठेंगा दाखवण्यास सरकारकडून हालचाली सुरू.